स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या अनेक ठिकाणी पार पडलेल्या आहेत, बऱ्याच ठिकाणी निवडणुका पुढे गेल्या आणि एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या अनुषंगाने राजकीय वातावरण तापलेलं आहे. लातूर शहराचा विचार जर आपण केला तर लातूर शहरामध्ये सुद्धा आगामी येणाऱ्या काही काळामध्ये लवकरच निवडणुका लागण्याची शक्यता आहे आणि या पार्श्वभूमीवर मी विक्रांत शंके महाराष्ट्र जीवन न्यूजच्या वतीने आणि आम्ही चर्चा करणार आहोत वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसोबत. हा तोच पक्ष आहे ज्या पक्षाने विधानसभा निवडणूक असेल किंवा पाठीमागच्या वेगवेगळ्या सगळ्या निवडणुकांमध्ये प्रस्थापित पक्षांना एक जबरी टक्कर दिलेली आहे आणि प्रकाश आंबेडकरांनी जे अल्टरनेटिव्ह पॉलिटिक्सचं जे मॉडेल आणलेलं आहे किंवा ज्या पद्धतीनं पक्षाचं नाव आहे वंचित बहुजन आघाडी, त्या पद्धतीनं वंचितांचा आवाज बनण्याचं आणि प्रस्थापित पक्षाला शह देण्याचं काम कुठेतरी हा पक्ष करतो. तर या वंचित बहुजन आघाडीची लातूर शहराच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अर्थातच महानगरपालिकाच्या निवडणुकामध्ये काय भूमिका असणार आहे, ते स्वबळावर लढणार आहेत का किंवा त्यांची काय स्ट्रॅटेजी असणार आहे, या सगळ्या संदर्भामध्ये सविस्तर अशा प्रकारची बातचीत आपण त्यांच्यासोबत करणार आहोत. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आहेत, आघाडीचे शहराध्यक्ष इंजिनियर सचिन गायकवाड आहेत. सरांकडून आपण जाणून घेऊया. सर, सर्वात महत्त्वाचा आणि पहिला प्रश्न तुमच्यासाठी हा करतोय की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत तर त्यांना आपण कसे सामोरे जाणार आहात, एक पक्ष म्हणून तुमची काय भूमिका आहे?
नमस्कार. सर्वात प्रथम तर मी महाराष्ट्र जीवन आणि विक्रांत भैया आम्ही तुम्हाला चळवळीमध्ये बघितलं आणि आपल्या नजरेतून वंचित बहुजन आघाडी आणि शहरचे पदाधिकारी हे पण आपल्या नजरेतून कधी कमी झाले नसतील, कारण इथल्या शहराचे जे काही विषय असतील मग ते वेगवेगळे विषय आहेत जे आजपर्यंत ह्या सत्ताधारी पक्ष इथे जो जो आला ते भाजप आणि काँग्रेस आला, त्यांनी आजपर्यंत फक्त आश्वासनं दिलेली आहेत. कारण आपण ज्या लातूरमध्ये राहतोय ते लातूर आणखीन शांघाय झालेलं नाही. लातूर ते आणि तेच तेच प्रश्न आहेत लातूरचे. पाण्याचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, इथल्या रस्त्याचा प्रश्न आहे, महानगरपालिकेमधली जी शाळा आहेत तिथं आपण एज्युकेशन टॅक्स भरतो तिथला प्रश्न आहे, तिथली शाळा व्यवस्थित नाही, बरोबर आहे का? हे विकासाचे भरपूर मुद्दे त्यासोबतच आहेत. पण येणारी महानगरपालिका निवडणूक जी आहे, जे आपण आता सध्या जे पाहिलात की निवडणूक ही वेगळ्या मार्गावर चालली, वेगळ्या मार्गावर म्हणण्यापेक्षा जी इलेक्शन कमिशन असेल त्याचबरोबर ही सत्ताधारी पक्ष पैशांचा महापूर आणतायत, पण तुमच्या आमच्यासारख्या ज्या वैचारिक लेवलने जे आपण जे जातो अशा आपल्या लोकांना ही निवडणूक एका विचारानं, विकासाच्या मुद्द्यावर आणि इथल्या प्रश्नांच्या मुद्द्यावर आपल्याला ही निवडणुकीला आपल्याला त्या पद्धतीने जावं लागेल.
वंचित बहुजन आघाडीनं लोकसभा असेल, विधानसभा असेल, याच्यामध्ये आताच प्रस्तावनेमध्ये महाराष्ट्र जीवनचे विक्रांत सर आहेत, त्यांनी प्रस्तावनेमध्येच वंचित बहुजन आघाडीच्या त्यामध्ये उल्लेख केलेलाच आहे. त्यामध्ये मी तुम्हाला सांगत असताना वंचित बहुजन आघाडीने विधानसभेमध्ये किंवा मागच्या लोकसभेमध्ये आणि त्याच्या अगोदरची लोकसभा आणि त्याच्या अगोदरची विधानसभा ह्या ज्या निवडणुका वंचित बहुजन आघाडी पक्ष म्हणून लढलेला आहे, त्याच्यामध्ये मतांचं जर आपण इथलं जर बघितलं तर वंचित बहुजन आघाडीचा मताचा एक गट तयार झालेला आहे. वंचित बहुजन आघाडीला मानणारा एक वर्ग तयार झालेला आहे. त्या वर्गानं जे काही वंचित बहुजन आघाडीच्या भूमिकेसोबत, वंचित बहुजन आघाडीच्या विचारासोबत जो काही इथला वर्ग आहे त्या वर्गानं वंचित बहुजन आघाडीला ज्या ज्या प्रभागामध्ये आपलं मत दिलेलं आहे त्या त्या प्रभागामध्ये वंचित बहुजन आघाडी ही निवडणूक 100% जिंकण्याच्या ह्याच्यानं लढणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ती तो प्रभाव येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये पण आपल्याला वंचित बहुजन आघाडीची भूमिकेच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळेल.
सर, आपण म्हणताय की विचारधारा आपण जोपासलेली आहे, पक्ष म्हणून जे इतर सगळे प्रस्थापित राजकारणी ज्यांनी अर्थकेंद्रित राजकारण मोठ्या प्रमाणामध्ये चालवलेलं आहे, तर त्याला पर्याय म्हणून विचाराचं राजकारण आपण करताय असं आपण म्हटलेलं आहे. पण जर प्रॅक्टिकली आपण पाहिलं व्यावहारिकदृष्ट्या तर इलेक्ट्रॉल पॉलिटिक्समध्ये अर्थकारणाशिवाय पर्याय नाही, पैसे वाटावेच लागतात किंवा तिची सगळी यंत्रणा राबवावी लागते, त्यामध्ये त्यासाठी एक मोठा पैसा हा फॅक्टर आहे. त्याकडे तुम्ही कसं बघता? पैशाच्या बाजूने तुमची काय तयारी आहे?
बघा, मेन आता तुम्ही अर्थकारणाचा विषय केला म्हणजे मतदानाचा मूळ गाभाच तुम्ही पकडला जे अर्थकारणाचा आहे.
म्हणजे हा प्रश्न कटू जरी असला तरी.
पण प्रकाश आंबेडकर साहेबांच्या प्रत्येक निवडणुकी जर मध्ये जर आपण पाहिलं तर ही निवडणूक जी आहे ही लोकशाहीची निवडणूक आहे, हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि ह्याच्यामध्ये लोकच मतदान करणार आहेत. आणि पक्षाची भूमिका आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर साहेबांची भूमिका ही लोकांनी लोकसहभागातून ही निवडणुकीला सामोरं जावे. ह्या ह्याच्यातून आपण जर दोन विधानसभा आणि दोन लोकसभा जर आपण पाहिल्या तर प्रकाश आंबेडकर साहेबांना त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीला लोकांनी आपल्या आपल्या स्वतःच्या खिशातून निवडणुकीला वंचित बहुजन आघाडीला मदत केलेली आहे. आणि हा रजिस्टर पक्ष आहे, ज्या रजिस्टर पक्षाकडून रजिस्टर पक्षाच्या अकाउंटवर लोकांनी आपल्या सगळ्या हाताने मदत केलेली आहे आणि तिथून ही निवडणूक आम्ही वेळोवेळी लढलेलो आहोत. ह्या येणाऱ्या काळामध्येही लोक आम्हाला आमची जी पक्षाची भूमिका आहे ती प्रत्येक व्यक्तींसमोर आहे, प्रत्येक समाजासोबत आहे. ते व्यक्ती आणि तो समाज आम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हाला तनमनधनानं मागच्या वेळेस आम्हाला निवडणुकीमध्ये मदत करत आलेला आहे आणि यावेळेस येणाऱ्या निवडणुकीमध्येही आम्हाला लोक वाट्यातून निवडणूक आम्ही लढवणार आणि तो सहभाग असणं ह्या लोकशाहीच्या राज्यामध्ये खूप महत्वाचं आहे.
या लातूर शहर महानगरपालिकेच्या अनुषंगानं पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जिल्हा कमिटी आणि शहर कमिटीला <clears throat> त्या संदर्भामध्ये आदेशित केलेला आहे. समविचारी पक्ष जो की भाजप वगळून आपल्यासोबत जे येतील त्यांच्यासोबत तुम्ही युती करून या ठिकाणी महानगरपालिका लढू शकताय. त्या पद्धतीने आम्ही इथल्या पक्ष आणि संघटनेला तशी ऑफर आणि विनंती केले की आपण वंचित बहुजन आघाडीला सोबत घेऊन लढावं.
रोहित सर, तुमच्यासाठी माझा प्रश्न आहे. आपण एक विधिज्ञ आहात आणि आपण प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेट म्हणून काम करता. आज आपण पाहताय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकापासून ते डायरेक्ट लोकसभा विधानसभेच्या निवडणुका यावर EVM hack केला जातो किंवा मतदार याद्या बदलल्या च्या संदर्भामध्ये आरोप केले जातात. समजा ही घटना खरी असेल किंवा अशा प्रकारच्या आरोपांमध्ये पहिला प्रश्न तर आहे की तुम्हाला तथ्य वाटतं का? दुसरी गोष्ट, जर खरंच EVM hack होत असेल आणि मतदार याद्या बदलून म्हणजे पूर्ण फ्रॉड पद्धतीनं इलेक्शन कॅम्पेन जर चालवलं जात असेल तर वंचित बहुजन आघाडी निवडून येण्याचे, उमेदवार तुमचे निवडून येण्याचे चान्सेस किती आहेत? ही भीती आहे का तुम्हाला?
निश्चितच हा प्रश्न आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी विचारलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचे आमचे अध्यक्ष मागील इलेक्शनच्या दरम्यान जो या ठिकाणी EVMचा गोंधळ झाला आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीसह काँग्रेस, राष्ट्रवादी या पक्षांना जो फटका लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये बसला, त्या अनुषंगानं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हायकोर्टामध्ये एक याचिका घेऊन गेले होते आणि त्यानंतर सुद्धा तिथं योग्य ती न्याय न मिळाल्यामुळे पक्षाचे अध्यक्ष सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा त्या ठिकाणी ते लढा देत आहेत. आणि त्यावेळी सुद्धा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी इतर पक्षांना सुद्धा आवाहन केलं होतं की तुम्ही त्या EVMच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडीसोबत या, एकत्र लढा दिला तर हा लढा मोठा होईल. परंतु इतर पक्षाने जो आव्हान साहेबांनी केले होतं त्यांना म्हणजे त्यांनी साथ दिली नाही, प्रतिसाद दिला नाही. आणि आम्हाला सुद्धा या ठिकाणी अशी भीती आहे की EVM मुळे वंचित बहुजन आघाडी मोठ्या ताकदीनं जरी इथं लढली तरी त्याचा फटका वंचित बहुजन आघाडीला ह्या EVMच्या अनुषंगानं आम्हाला होण्याची शक्यता आहे.
मग त्या ठिकाणी निवडून आलेले उमेदवार इतर पक्षांचे, समजा भाजपसारख्या पक्षांचे, आणि निवडून येण्याची शक्यता असलेली किंवा इव्हन निवडलेले मात्र EVM मुळे पराभव झाले उमेदवार, अशा प्रकारची समजा यादी जर बाहेर आली तर तुमच्याकडे काही अल्टरनेटिव्ह आहे का की बाबा आमचे उमेदवार निवडून आले होते मात्र EVM मुळे पडले, अशा प्रकारचा डेटा? म्हणजे एक तुम्हाला छोटा मुद्दा सांगतो की मागं महाराष्ट्रातील एका गावाने स्वतंत्र निवडणूक घेण्याचा निर्णय घेतला होता जो की प्रशासनाने दाबला होता. त्या गावाचं नाव मला आठवत नाही. मग तशा प्रकारचा काय प्रयत्न वंचित बहुजन आघाडी करणार आहे का?
निश्चितच या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये जी निवडणूक झाली त्या ठिकाणी एक आमदार ज्या ठिकाणी थांबले होते त्या ठिकाणी त्यांना गावातलं मतदान पडलं नव्हतं. ही असणारी या ठिकाणची परिस्थिती आहे. आणि त्याच अनुषंगाने आम्ही सुद्धा या ठिकाणी इतर पक्षांना आवाहन केलं होतं की तुम्ही EVMच्या विरोधात आम्ही स्वाक्षरी मोहीम घेतली, आम्ही या ठिकाणी हायकोर्टात गेलो, त्याचबरोबर सुप्रीम कोर्टात गेलो आणि या ठिकाणी आम्ही दाद मागण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण बघताय निवडणूक आयोगाचा जो भोंगळ कारभार आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय की दुबार मतदार जे मयत आहेत त्यांचे सुद्धा मतदान या ठिकाणी झालेले आहेत आणि मुंबईसारख्या ठिकाणामध्ये 2-2 लाख दुबार मतदार आहेत आणि त्याचा फटका आपल्याला या ठिकाणी बसणार आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी या निवडणूक आयोगाला सुद्धा आम्ही पत्र केले की आपण या ठिकाणी जे दुबार मतदार आहेत, जे मयत आहेत, जे स्थलांतर आहेत त्यांची योग्य ती शहानिशा करून आपण या निवडणुकीला सामोरे जावे. आणि मागच्या लोकसभेला जे EVMचा घोटाळा झाला होता, जे 5 वाजल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये जे मतदानाची टक्केवारी वाढली होती त्याचा आम्ही डेटा संबंधित जिल्हा वाईज निवडणूक आयोग आणि जिल्हाधिकाऱ्यांना मागितला होता, परंतु त्यांनी आम्हाला तसा कोणताही डेटा न दिल्यामुळे आम्हाला तो हायकोर्टामध्ये आमचं स्टँड झालं नाही, तिथं आमचं ॲप्लिकेशन रिजेक्ट झालं, पण आम्ही पुढं सुप्रीम कोर्टामध्ये या ठिकाणी गेलेलो आहोत.
आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसीचा जो आंदोलनाचा आरक्षणाचा मुद्दा या ठिकाणी उचलून धरलेला आहे, त्या आंदोलनाच्या बळावरती आम्ही ओबीसीला तसेच इथल्या मुस्लिम समाजाला सर्वसमावेशक आम्ही उमेदवारी या ठिकाणी या प्रभागामध्ये देणार आहोत. असं काय नाही आहे, वंचित बहुजन आघाडी आणि पदाधिकारी आमचे सर्वसमावेशक एका परिवारामध्ये राहत असल्यामुळे आणि आमचे जिल्हाध्यक्ष येथील मुस्लिम समाजाचा एक खूप मोठा चेहरा असल्यामुळे दलित आणि मुस्लिममध्ये आमच्यामध्ये मत निर्माण करण्याचं काम काँग्रेस किंवा भाजप अशा बातम्या प्रसारित करत असतील, याचा काय फटका वंचित बहुजन आघाडीला बसणार नाही. आम्ही सर्व कुटुंब एकत्रित असल्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेला आमचे जिल्हाध्यक्ष व आमची शहर टीम सर्व जिल्हा कार्यकारिणी मिळून या ठिकाणी आम्ही पक्ष आणि आमच्या जे जबाबदारी आहेत त्या या ठिकाणी पार पाडणार येणार आहेत आणि आमची उमेदवारी निवडून येतील या संभावनेनं आम्ही सर्व प्रकारे आमची ताकद लावणार आहोत.
सर, वंचित बहुजन आघाडीमध्ये आपण एक युवा पदाधिकारी म्हणून काम करता, तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात युवकांसाठी काही खास जाहीरनाम्यामध्ये तुमच्या तरतुदी आहेत का? काय विचार आहे वंचित बहुजन आघाडीचा युवकासाठी?
हो, वंचित बहुजन आघाडी ही सर्वसमावेशक सर्व जाती धर्माला धरून त्यांचे प्रश्न या ठिकाणी
आमचे प्रकाश श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्र लेवलला आंदोलन होत असतात व त्यांना न्याय देण्याची भूमिका ही सातत्याने वंचित बहुजन आघाडीची असते. त्याच माध्यमातून आज जो काही या ठिकाणी जाहीरनामा आहे प्रकटन, या जाहीर प्रकटनामामध्ये आमच्या वंचित बहुजन आघाडीमध्ये कुठलाही सावकारगी नाही, कुठलाही भूमाफिया नाही, अशा व्यक्तीला आम्ही तिकीट देणार नाही. आणि जो समाजकारणामध्ये समाजाच्या हितामध्ये आहेत आणि साफ चेहरा आहे अशा व्यक्तीला आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीमध्ये नक्कीच 100% संधी देण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत.
मी तुम्हाला आता उत्तर देतोयच, पण या अगोदरही आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी 3 महिन्याखाली पक्षानं सूचित केलेलं आहे की आम्ही भाजप आणि त्याचे मित्र पक्ष यांना सोडून जे काही या महाराष्ट्रामध्ये एका म्हणजे सर्व माणुसकीच्या विचाराने जे काही चालतात किंवा सेक्युलर जे आपण म्हणतो त्या विचारधारेने जे चालतात त्या बाकीच्या सर्वांसोबत आम्ही युतीचा प्रस्ताव आम्ही दिलेला आहे. आमच्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी हा प्रस्ताव दिलेला आहे. त्यामुळे शहरात देखील एक दोन प्रसार माध्यमाच्या माध्यमातून देखील आम्ही त्यांना हे केलेलं आहे. आता तुम्ही सुरुवातीला मी बोलतो काँग्रेसच्या, तर काँग्रेसच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यांना तुम्ही विचारू शकता की त्यांच्याकडे वंचितचा प्रस्ताव गेलेला आहे का नाही. आता दरवेळेस काँग्रेसचं कसं असतं किंवा शेवटच्या टप्प्यापर्यंत आम्ही वंचितकडे जाणार आहेत, जाणार आहेत, जाणार आहेत, पण ऐन टायमाला नंतर शेवटी आम्हाला म्हणजे उमेदवारच्या ह्याच्यामध्ये जे नांदेडला घडलं असा प्रकार वंचित बहुजन आघाडी सोबत दरवेळेस होत आलेला आहे. त्याच्यामुळे काँग्रेसनं स्वतः विचार करावा की वंचित सोबत यायचंय का नाही, परत वंचितवर ब्लेमिंग करू नये, कारण ज्या त्या पक्षाला आपलं राजकीय अस्तित्व निर्माण करण्याचा इथं लोकशाहीमध्ये अधिकार आहे आणि तो आम्ही बजत असतो. आणि आपला प्रश्नावर मी येतो की आपण MIMच्या बाबतीत बोललात, औरंगाबादच्या ठिकाणी आपल्याला ते सक्सेस मिळालं, पण ते मेंटेन करण्यासाठी फक्त एकच पक्ष कारणीभूत नसतो, त्याच्यासाठी दुसऱ्या पक्षानेही त्याप्रमाणे आपली भूमिका त्या पक्षासोबत ठेवावी लागते. तुम्ही म्हणलात त्याप्रमाणे MIM सोबत पण त्याप्रमाणे, कारण बाळासाहेबांनी ही भूमिका इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांकडे दिलेली आहे की युती संदर्भात तसा प्रस्ताव आम्ही त्या त्या पक्षांकडे त्या त्याच्यात गेले. MIM पण आमच्यासोबत येण्यास इच्छुक आहे, आम्हीही त्यांना त्याच्यासोबत चर्चा करूच. जेव्हा बघा आता जे राष्ट्रवादीमध्ये घड्याळ अजितदादा पवार यांच्याकडे जे इन्कमिंग चालू आहे त्यांना तुम्ही प्रश्न विचारावा हा की संग्राम जगताप यांनी मुस्लिम समाजाबद्दल जे जे वक्तव्य केलेलं आहे ते राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये जाणारे जे काँग्रेसचे आहेत त्यांना म्हणजे संग्राम जगताप यांच्या वक्तव्याचं समर्थन आहे का? कारण वंचित बहुजन आघाडीनं संग्राम जगताप यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध लातूरच्या गांधी चौकामध्ये केलेला आहे आणि त्याच्या विरोधात आमचे जिल्हाध्यक्ष असतील त्यांच्यासोबत जाऊन आम्ही पत्र व्यवहार पण त्या पद्धतीने दिलेला आहे की त्यांचा आमदारकी त्यांना निलंबित करण्यात यावं. आणि वंचित बहुजन आघाडीच्या बाबतीत जर आपल्या न्यूजच्या माध्यमातून विक्रांत सर, तर शिवाजी पार्क मुंबई या ठिकाणचं भाषण लातूरच्याही मुस्लिम समाजातील सर्व 18 ते जे मतदार आहेत सर्व 18च्या पुढील, त्या सर्वांनी वंचित बहुजन आघाडीची भूमिका, श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका आणि आमच्या पक्षाचे युवा नेता सुजातदादा आंबेडकर यांची भूमिका आपण एक दोन वेळेस रिपीट ऐकावी, ज्यामध्ये आजपर्यंत जे काँग्रेस आणि राष्ट्रवादी मुस्लिमांच्या मतावर आजपर्यंत सत्तेमध्ये राहिलेला आहे, त्यांनी आजपर्यंत मुस्लिमांची जी भूमिका घेतली नाही ती भूमिका ह्या पक्षाचे युवा नेते सुजातदादा आंबेडकरांनी वेळोवेळी मांडलेली आहे, प्रखरतेने मांडलेली आहे आणि ठामपणे मांडलेली आहे. असं पडदे आडून कधीच वंचित बहुजन आघाडीने केलेलं नाही. आणि लातूर या ठिकाणी आम्ही कार्यकर्ता म्हणून प्रत्येक वेळेस मुस्लिम समाजाच्या प्रश्नावरती आम्ही समोर येऊन आम्ही त्या त्या भूमिकेसोबत मुस्लिम समाजासोबत राहिलेला आहे. हे इथल्या मुस्लिम समाजातील प्रत्येक व्यक्तीला आणि नागरिकाला इथल्या सर्वांना माहिती आहे की वंचित बहुजन आघाडीने लातूर शहरामध्ये देखील मुस्लिम समाजाच्या प्रत्येक प्रश्नावरती आवाज उठवलेला आहे.
जर एक शेवटचा प्रश्न घेतो सर तुमच्यासाठी की सगळ्यात कळीचा प्रश्न असतो हा, कुठलीही राजकीय पक्ष निवडणुकांना सामोरे जात असताना स्वबळावर आपण लढणार आहात, पूर्ण ताकदीने लढणार आहात हे खरं आहे, पण नेमके किती जागा आपण लढणार आहात, किती उमेदवार थांबवले जातील, काय सांगाल याबद्दल?
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी येणारी महानगरपालिका ताकदीने लढणारच आहे, परंतु ही लढत असताना एक पक्षाचा प्रोटोकॉल असतो की ती त्या प्रोटोकॉलनुसार ते 15 तारखेपर्यंत इच्छुक उमेदवार जे आहेत त्यांनी ते मागणीचा अर्ज आपण त्या ठिकाणी दाखल करायचं आणि त्याच्यानंतर किती मागणी अर्ज येतील ते वरिष्ठाकडे पाठवून वरिष्ठ ज्याप्रमाणे आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी येणारी महानगरपालिका लढवणार आहोत.
आंबेडकरवादाच्या किंवा आंबेडकरवादाला प्रभावित होऊन, बाबासाहेबांच्या विचाराने प्रभावित होऊन भारतामध्ये ज्यांनी भारतीय राजकारणाचा चेहरामोहरा बदलला आणि ज्यांनी भाजप आणि काँग्रेसबद्दल एक सापनाथ है तो दुसरा नागनाथ है अशा प्रकारचे एक बेडर आणि लोकांच्या डोळ्यामध्ये अंचन घालणारं वक्तव्य केलं ते माननीय कांशीराम साहेब. तर अशा प्रकारच्या ज्या विभूती झाल्या तर त्यांच्या विचारावर कुठेतरी वंचित बहुजन आघाडी हा पक्ष चालतो असं पदाधिकाऱ्यांच्या धडाडीतून दिसतंय.
पक्षाची ताकद ही प्रस्थापित पक्षाच्या तुलनेने कमी जरी असली मात्र पक्षाची विचाराची ताकद जास्त असल्याचं ते सांगतात. लातूर शहर महानगरपालिकेची निवडणूक वंचित बहुजन आघाडी ही पूर्ण ताकदीने लढणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना त्यांच्या मुद्द्याकडे बघून, त्याचबरोबर सामान्य जनतेप्रती असणारी त्यांची बांधिलकी बघून मतदार किती आणि कसा प्रतिसाद देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.